नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अद्याप ट्रम्प यांना यात यश आलेलं नाही. आता रशियाने युक्रेनवर शेकडो ड्रोन डागले आहेत. रशियाच्या या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून आता युक्रेनने देखील रशियावर मोठा हल्ला केला आहे. या हल्ल्यात रशियातील चार नागरिकांचा मृत्यू झाला आहे. या हल्ल्यानंतर आता पुन्हा एकदा रशिया युक्रेन युद्ध भडकणार का अशी ही चिंता संपूर्ण जगाला लागली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातील स्वामी समर्थ केंद्राजवळील कमानी परिसरात काल काही पत्रकारांना गुंडांकडून पार्किंगच्या वसुलीवरून झालेल्या मारहाणी प्रकरणात त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्रकार संरक्षण कायदा, जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच दंगल माजवल्याप्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला असून तिघांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळाला आहे. दोन हजार सतरामधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून वंचित राहिलेल्या या शेतकऱ्यांना तीन महिन्यात कर्जमाफी द्या असा ठोस आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला दिला आहे. या सर्व शेतकऱ्यांना दोन हजार सतरामध्ये अकोल्यात झालेल्या एका शासकीय कार्यक्रमात सरकारने कर्जमाफीचे प्रमाणपत्र दिली होती, परंतु दोन हजार सतरापासून या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नव्हती. शासनाकडून सातत्यानं पोर्टल समस्या, तांत्रिक अडचणी अशी कारणं दिली जात होती. मात्र न्यायालयाने ही कारणं फेटाळून लावत सरकारची चांगलीच कानउघाडणी केली आहे. ठाणे शहरातील प्रचंड वाहतूक कोंडी, अवजड वाहनांची बेकायदेशीर वाहतूक आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेत ठाणे महापालिकेसमोर ट्रॅफिक मार्च मोर्चा काढला होता. वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची सुटका करण्याचे आणि जड वाहतुकीला बंदी घालण्याची मागणी मनसे नेते अविनाश जाधव यांच्याकडून करण्यात आली आहे. तर दुसरीकडे नवरात्री काळात ठाणे मार्गावर अवजड वाहनांना बंदीचा निर्णय घेत त्यासंदर्भात पोलिसांकडून अधिसूचना जारी करण्यात आली आहे. टी ट्वेंटी आशिया कप स्पर्धेतील सुपर चार फेरीला आजपासून सुरुवात झाली आहे. सुपर चार फेरीत आज भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात कडवी झुंज होणार आहे. दोन्ही संघांची या स्पर्धेत एकमेकांसमोर येण्याची ही दुसरी वेळ असणार आहे. चौदा सप्टेंबरला झालेल्या सामन्यात भारताने पाकिस्तानवर सात विकेट्सने मात केली होती. भारताने या विजयासह सुपर चारमध्ये प्रवेश केला होता, तर ओमानवर मात करत भारताने विजयी हॅट्रिक लगावली होती. त्यामुळे भारताचा सुपर चारमध्ये पाकिस्तानला पराभूत करत विजयी चौकार लगावण्याचा प्रयत्न असणार आहे.
भारत सरकारने दिग्गज अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता मोहनलाल यांना दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर केला आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.